अकोल्यातल्या तेल्हारा तालुक्यातल्या खरबूज आणि टरबूज पिकावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव झाला. या रोगामुळं टरबूज आणि खरबूज पीक अक्षरशः शेतकऱ्यांच्या हातातून निघून गेलंय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अनेक टरबूज पिवळं पडले. नेमकं इथल्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे शेतातली पाहू आपण जाणून घेण्यासाठी अधिक शेतकरी आपल्यासोबत आहे. दादा, काय शेतातली परिस्थिती आहे? तुमचं शेतातलं टरबूज पिवळं पडलंय दिसतंय, काय सांगाल?
माझ्या शेतामध्ये जवळपास 5 एकर टरबूज पेरलं गेलं होतं आणि लागवड झाल्यानंतर मला जवळपास 1 लाख रुपये खर्च आलेला आहे एकरी आणि वेल चांगल्या अवस्थेत दिसत होते. नंतर हे वेल सुकत सुकत गेले आणि आता हे जे टरबूज आहे हे पूर्ण असं ओळखायला सुद्धा येत नाही की बा टरबूज आहे की पपई आहे, अशी परिस्थिती झालेली आहे.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आणि शेतकऱ्यांचं आमचं फार मोठ्या प्रमाणात असं नुकसान झालेलं आहे आणि अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं कोणीही तिथे बोलत नाही, त्यांचं वारंवार एकाच एकाच मुद्द्यावर तिथे त्यांचं बोलणं चालू आहे. पण आमची मागणी आहे की बा शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं या नुकसानाला सरसकट त्यांनी पंचनामे करावे, पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी. कृषी विभागाचे अधिकारी सुद्धा याच्यात मार्गदर्शन करायला अजून कोणी आलेले नाही आहेत, त्यांनी शेताची पाहणीसुद्धा केलेली नाही आहे.
अनेक शेतकऱ्यांचं इथं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं ते सांगतात. कृषी अधिकारी सुद्धा अजून अद्यापपर्यंत भेटी दिल्या नाहीत त्यांनी म्हटलंय. आपल्यासोबत आणखी शेतकरी आहेत. दादा, तुमच्या शेतातली काय परिस्थिती आहे? पपई दिसते नुसतं टरबूज सारखं, काय सांगाल?
मी राजेश वानखडे, हिवरखेड येथील शेतकरी आहे. हिवरखेडसह दानापूर, बेलखेड, खंडाळा, सौंदळासह तेल्हारा तालुक्यातल्या हिंगणी सर्व गावामध्ये खरबूज आणि टरबूजाचं मॅक्झिमम उत्पादन घेणारे शेतकरी आहेत. परंतु यावर्षी विशिष्ट प्रकारच्या या व्हायरसमुळे शेतकरी एकदम हवालदिल झालेला आहे. 2.5 हजार रुपये, 2.5 लाख रुपये हेक्टरचा खर्च असून 0 रुपये हे शेतकऱ्याच्या हातात येत आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्याची एवढी आर्थिक विटंबना झालेली आहे की काय करावं आणि काय नाही, अशी एकट्या माझी नाही तर या तेल्हारा तालुक्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याची हीच अवस्था आहे. त्याच्यामुळे आमची शासनाकडे मागणी आहे की शासनाने तातडीनं शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी व अधिवेशनामध्ये बाकीचे रिकामे सगळे मुद्दे न उचलता या बळीराजाचा, या जगाच्या पोशिंद्याचा हा महत्त्वाचा मुद्दा लावून धरावा. एकही लोकप्रतिनिधी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला तयार नाही, ही अतिशय या शेतकऱ्यांची शोकांतिका आहे. तरी आमची विनंती असेल की शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन विम्याचं कवच हे अतिशय महत्त्वाचं आहे. या पिकाला, खरबूज आणि टरबूज या पिकाला विमाचं कवच देऊन त्यामध्ये तो विमामध्ये समाविष्ट करावा, ही आमची मागणी आहे.
आणखी आपल्यासोबत तरुण शेतकरी आहेत. दादा, इथं अनेक शेतकऱ्यांनी टरबूज शेतातून अक्षरशः उपटून फेकलंय, मुद्दल सुद्धा निघत नाही असे शेतकरी सांगतायत, काय सांगाल तुम्ही?
नाही, शेतकऱ्याचा प्रश्न आहे ना, हा समजा आता पूर्ण वेलावास टरबूजचं पीक आहे हे पूर्ण सुकून गेलेलं आहे पूर्ण ते. आणि मी याच्यात कसा सर्व फवारण्या वगैरे सर्व कोण पाहिलं पण याच्यात कोण्या औषधाचा इफेक्ट नाही पडला याच्यात. आणि कृषी विभागाचा कोणताही अधिकारी यांनी शेतकऱ्याला सपोर्ट केला, म्हणजे काही बांधावर येऊन काही पाहणी केली, काही केलं, काही कोणत्याच नाही ना कोणता शास्त्रज्ञ आला इथं.
आणि लोकप्रतिनिधी यांनी बी याच्याकडे म्हणजे लक्ष देण्याची जरूर आहे समजा.
आपल्यासोबत आणखी काका आहेत, एक तरुण शेतकरी आहेत. दादा, काय सांगाल, टरबूज आणि खरबूज पीक अक्षरशः हातातून गेलं, कसं पाहाल?
सर्वप्रथम तुमचे खूप आभार की भलेही लोकप्रतिनिधी आमच्याकडे लक्ष देत नाही आहेत, पण तुमच्यासारखे जागरूक पत्रकार आमच्याकडे लक्ष देत आहेत. खरं तर भारत देश हा कृषीप्रधान देश म्हटला जातो आणि मी एक शेतकऱ्याचा पोरगा म्हणून मी माझ्या बापाच्या हाताकडे ज्या भेगा आहेत ना, त्या भेगांना शेतकऱ्यांना मलम लावायला पाहिजे आपल्या सरकारने, परंतु ते भेगा फाडण्याचं काम हे सरकार करते. भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. या कृषीप्रधान देशात 70% जनता एक शेतीवर अवलंबून आहे. असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही की हा भारत देश पूर्ण शेतीवर चालतोय, परंतु या शेतकरी समाजाकडे या सरकारचं लक्ष नसून भलत्याच दुसऱ्या लहान लहान बाबीकडे किंवा मग दंग्यांकडे या सरकारचं लक्ष आहे. मला सांगा, मला जर कुठेतरी भविष्य घडवायचं आहे, आमच्या शेतकरी पोरांना जर कुठेतरी भविष्य घडवायचं आहे, तर फक्त आम्ही आमच्या बापाकडे पाहू शकतो. कारण की आमच्या बापाच्या ज्या लहानपणापासूनच्या ज्या यातना आहेत त्या सगळ्या सगळ्या आम्ही पाहिल्या आहेत. आता माझ्या काकांनी, माझ्या सगळ्या दादांनी सगळी व्यथा समजून सांगितली, तुम्हाला काही सांगायची गरज नाही. परंतु जर या कृषीप्रधान देशात जर कृषीप्रधान नसून तो फक्त कृषीचं मरण होत आहे असं जर कुठं होत असेल तर कुठेतरी या स्थानिक प्रशासनाला म्हणा किंवा मग केंद्र शासनाला कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. कित्येक मोठा बजेट या अर्थसंकल्पात जाहीर होतो, परंतु त्यासाठी फक्त 3% या शेतकऱ्याला दिले जातात. या 100% बजेटमधल्या लाखो करोडो अब्जावधी रुपये दुसऱ्या इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डअप करण्यात जातात, परंतु ज्या मुद्द्यावर हा देश बनलेला आहे, ज्या मुद्द्यांनी धरून हा देश बनवलेला आहे, त्या शेती विकासावर कोणी लक्ष देत नाही. कोणीतरी फक्त म्हणतं 1 रुपयात पीक विमा योजना देऊ, परंतु असं काही होत नाही. आणि फक्त एकच मागणी आहे सरकारला की सरकारने शेतकरी आत्महत्या या सगळ्या गोष्टीतून हे सगळं मूळ आहे जे तुम्हाला दिसतंय, परंतु या गोष्टीवर कुठेतरी विचार करायला पाहिजे आणि सरसकट पंचनामे करून आज त्यांना भरघोस अशी मदत करायला पाहिजे. धन्यवाद.
आपण जर पाहिलं, इथल्या शेतकऱ्यांची समस्या आणून घेतलाय. अक्षरशः अनेक औषधी आणि फवारणी सुद्धा केल्या, पण शेतकऱ्यांच्या हातात पीक राहिलं नाही. अनेक शेतकऱ्यांनी इथलं टरबूज पीक हा अक्षरशः उपटून फेकलंय, त्यामुळं मोठं नुकसान इथं झालेलं आहे. कृषी अधिकाऱ्यांनी इथं यावं आणि पंचनामे करावे आणि मदतीची मागणी इथील शेतकरी करतायत. Akshay Gawdi, Saam TV news, Telhara, Akola.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.